श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय रोज कसे वाचायचे, कारण की कसं होतं, आपल्याला कुलदेवीची कुलदेवाची सेवा रोजची करणं गरजेचं आहे. जसं आपल्या आईचा आपल्याला रोजचा आशीर्वाद असावा तेव्हा आपले शुभ कामं होतात किंवा आपले सगळे अडलेले कामं होतात किंवा आपले संकट दूर होतात, आपल्या अडचणी दूर होतात. म्हणून आपल्याला आईवडिलांचा आशीर्वाद हा आपल्याला रोजचा असावा. आता आपण जर सांगितलं तर रोज आपण जर म्हटलं दुर्गा सप्तशती पाठ ही आपली कुलदेवीची सेवा म्हणून आहे आणि मल्हारी सप्तशती आपली कुलदेवाची सेवा आहे. परंतु आपल्याकडनं आणि स्वामी चरित्र सारामृत आपल्या गुरुची सेवा आहे. तर आपल्याकडनं हे सगळे पाठ रोज एक एक पूर्ण होत नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे धावपळीचे युग आहे, आपण खूप त्या धावपळीच्या युगामध्ये वावरतो आहे आणि आपल्याला त्यानुसार वागणं गरजेचंच आहे, कारण की आपल्याला पण जगाबरोबर चालायचं आहे. तर अशा वेळेला काय होतं बघा, आपल्याला पाठ करायचा आहे आणि आता आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे, परंतु आपल्याला वेळ नाही. तर म्हणून आपण रोज कुलदेवीचे दोन अध्याय जे दुर्गा सप्तशती आहे त्याचे रोज दोन अध्याय वाचायचे. आता दोन अध्याय कसे वाचायचे, काय वाचायचे, एक आत्ताच आपण कमेंट बघितले तर त्यांनी कमेंट केली होती की ताई दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय कसे वाचायचे. तर मग म्हटलं चला आज आपण व्हिडिओ बनवू म्हणजे सर्वांना ते बघायला मिळेल. तर आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुलदेवीची सेवा दुर्गा सप्तशती आणि कुलदेवाची सेवा मल्हारी सप्तशती असते. तर आता पहिले आपण कुलदेवीची सेवा जी आहे दुर्गा सप्तशती त्याचे दोन अध्याय कसे वाचायचे बघू. आता हे थोडं तुम्हाला उलटं दिसतंय पण समजून घ्या मला प्लीज. तर हे आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे. याच्यामध्ये बघा पहिल्या दिवशी आपण सुरुवात करताना मंगळवार, शुक्रवार, त्यानंतर पौर्णिमा, त्यानंतर दुर्गाष्टमी, अशा दिवशी नवमी, अशा पंचमी, सप्तमी असे दिवस आपण बघून सुरुवात करा. तर आता बघा सर्वात प्रथम आपण रोज दुर्गा सप्तशती पाठ सॉरी दोन अध्याय वाचताना काय वाचायचं, कसं वाचायचं. पहिले आपल्याला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी स्तवन नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्र चोवीस वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवी कवच पासून सुरुवात करायची आहे. आता हे जर खूप आहे दुर्गा सप्तशती हे भरपूर दिलेलं आहे, ह्याच्यात कसं वाचावं तर दिलेलं आहे. त्यानंतर स्वामी स्तवन दिलेलंच आहे, अवतरणिका दिलेली आहे. आता हे तुम्हाला जर असेल वेळ तर तुम्ही किंवा इंटरेस्ट असेल तर तुम्ही अवतरणिका, पाठविधी हे वाचू शकतात, परंतु वेळ असेल तर आपण नक्कीच वाचावं तेव्हा, कारण की ते वाचल्याशिवाय आपल्याला कुठ काय त्याच्यात ते कळणार पण नाही. त्यानंतर मंगलाचरण दिलेलं आहे. त्यानंतर दुर्गाष्टोत्तर शतन दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र दिलेलं आहे. परंतु आपल्याला हे सगळं वाचायला वेळ असेल तर, नाही तर आपण काय करायचं, पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी आपण स्वामी स्तवन झालं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र झालं, चोवीस वेळा गायत्री मंत्र घ्यायचा. त्यानंतर आपण डायरेक्ट दुर्गा कवच, देवी कवच, सॉरी देवी कवच आहे ना, देवी कवच पासून वाचायला सुरुवात करायची. देव्या कवच हे बघा, हे आहे देव्य कवचम. पहिल्या दिवशी सांगते हा, पहिल्या दिवशी बाय डायरेक्ट आहे ना देव्य क-, मग ते झाल्यानंतर देव्य कवचम वाचायचं. त्यानंतर देव्य कवच झालं की मग अर्गला स्तोत्र आहे, मग नंतर अर्गला स्तोत्र आहे, अर्गला स्तोत्र झालं की किलक स्तोत्र आहे, हा किलक स्तोत्र आलं की रात्री सुक्तम आहे. अं, तर हे रात्री सुक्तम हे झालं की मग पहिला अध्याय घ्यायचा. म्हणजे हे चारही स्तोत्र वाचून घ्यायचे, हे लागोपाठ चारही स्तोत्र वाचून घ्यायचे. मग आपल्याला पहिला अध्याय घ्यायचा. मग पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय एवढे दोन वाचायचे. पहिल्या दिवशी आपल्याला हे कवच वाचावं लागतं आणि मग पहिल्या, पहिल्या दिवशी एक ते दोन, दुसऱ्या दिवशी तीन ते चार, तिसऱ्या दिवशी पा-, पाच ते सहा, चौथ्या दिवशी सात ते आठ, पाचव्या दिवशी नऊ ते दहा, दहाव्या दिवशी, अ, सहाव्या दिवशी अकरा ते बारा, सातव्या दिवशी तेरा ते चौदा. आता तेरा, अ, तेराच अध्याय, चौदा अध्याय नाही. मग सातव्या दिवशी तेरावा अध्याय वाचायचा आणि मग नंतरचे मागचे जे काय आहे ना, अ, हे प्राधानिक रहस्य आहे, त्यानंतर, अ, वैकृ-, वैकृतिक रहस्य आहे, मूर्ती रहस्य आहे. म्हणजे नंतर मग हे तेरा सातव्या दिवशी तेरावा अध्याय वाचून मग हे सगळं रहस्य वाचायचं आहे. आणि नंतर मग, अ, सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसूक्त एवढं वाचन करायचं आपल्याला. जरा एवढं वाचन करायचं आहे. मग आपला हा पूर्ण अध्याय पहिला होऊन जातो. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा म्हणजे पहिले सात दिवस झाले की पुन्हा तुम्ही आठव्या दिवसापासून परत देवी कवच आणि परत ते अध्याय वाचायचे. म्हणजे तुमचं एक पाठ सात दिवसात एक पाठ पूर्ण होईल. आणि समजा तुम्हाला आता अगदी वेळच नाहीये पण तुम्हाला सेवा करायची आहे, मग तुम्ही काय करायचं, पहिल्या वेळेला तुम्ही कवच वाचून घ्या. मग एक ते सा-, मग सात दिवसामध्ये तुम्ही रोजचे दोन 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 अध्याय वाचा. मग पुन्हा तुम्ही आठव्या दिवशी पुन्हा पहिले एक ते दोन अध्याय वाचा. मग वाटल्यास कवच नका वाचू, पण तुम्हाला वेळ असेल तर नक्की वाचा, कारण की तुम्हाला जर पूर्णपणे फलश्रुती पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय वाचणं गरजेचं आहे. परंतु आता तुम्हाला वेळच नाहीये, खूप तुमची धावपळ आहे, तेवढं पण वाचायला वेळ नाही, तर मग निदान कमीत कमी दोन अध्याय तुम्ही अशा पद्धतीने वाचले तरी चालेल, परंतु वेळ असेल तर नक्की कवचपासून सुरुवात करा. तर असं झालं आपलं हे दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय वाचणं. ही आहे आपली कुलदेवीची सेवा. जसे आपल्याला कुलदेवीची सेवा रोजची करायला याच्यासाठी पाहिजे की आपले कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्यावर, आपल्या परिवारावर, आपल्या घरावर असावा, म्हणून आपल्याला ही कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचे आहे. प्रत्येकाने करावं. आणि समजा आता नाहीच जमत दोन अध्याय रोज वाचायला, तर निदान आठवड्यातनं एक दिवस आपण एक दुर्गा सप्तशती पाठ तर अवश्य करावा. मंगळवार करा, शुक्रवार करा, तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला कुठल्या दिवशी करायचं त्या दिवशी तुम्ही करा.
तसंच मल्हारी सप्तशतीचं सुद्धा तसंच आहे. आपल्या कुलदेवाची सेवा आहे मल्हारी सप्तशती, त्याचे सुद्धा दोन अध्याय आपण असेच वाचायचे आहे. तर आता त्याच्यासाठी काही सेपरेट व्हिडिओ बनवत. तर अशी आपली कुलदेवीची सेवा आहे, रोजचे दोन अध्याय वाचायचे. तसेच मल्हारी सप्तशतीचे सुद्धा तसेच आहे. पहिले कवच वाचायचे आहे, त्यानंतर पहिले एक ते दोन अध्याय वाचायचे पहिल्या दिवशी, मग नंतर दुसऱ्या दिवशी तीन ते चार, तिसऱ्या दिवशी पाच ते सहा. मल्हारी सप्तशती सुद्धा तसेच बरं का. पहिल्या दिवशी एक ते कवच वाचून घ्यायचे, एक ते दोन अध्याय, दुसऱ्या दिवशी तीन ते चार, तिसऱ्या दिवशी पाच ते सहा, चौथ्या दिवशी सात ते आठ, पाचव्या दिवशी नऊ ते दहा आणि अकरा सहाव्या दिवशी सहा ते अकरा ते बारा आणि सातव्या दिवशी तेरा ते चौदा असं आपल्याला वाचायचे. चौदावा अध्याय झालं की मग आपल्या तळी भरण्याची जे काही प्रार्थना आहे ते प्रार्थना करायची, क्षमा प्रार्थना आपण वाचायची. क्षमा प्रार्थना आपण दुर्गा सप्तशतीचा पण पाठ पूर्ण झाल्यावर वाचायचे आणि मल्हारी सप्तशतीचा पण पाठ पूर्ण झाल्यावर वाचायचे. असं आपल्याला कुलदेवीची कुलदेवाची रोजचे दोन अध्यायाची सेवा करायची. आपल्याकडनं पाठ व्हायला जर वेळ नसेल, पाठ करायला वेळ नसेल तर आपण कमीत कमी दोन अध्याय अगदी दहा दहा मिनिटच लागतील, जास्त नाही लागणार, दहा मिनिटं पण नाही लागणार. एकदा पाठ झालं की तेवढं पण नाही लागणार, पण धरून घ्या दहा दहा मिनिटाचीच आपली सेवा आहे. तर अशी ही आपण दिवसभरातून एकदा त्याला वेळेचं बंधन नाही आहे, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. आपण आपल्या कुलदेवीची सेवा, कुलदेवाची सेवा जर दिवसभरात दहा ते पंधरा मिनिटं जर आपण केली तर आपल्याला त्याचा खूप मोठा आशीर्वाद मिळतो आणि खूप आपले संकटातून, मोठ्या मोठ्या अडचणीतून, संकटातून आपल्याला ते दूर करतात. म्हणून आपल्याला त्यांचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी तर रोजचे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे आणि मल्हारी सप्तशतीचे दोन दोन अध्याय वाचणं क्रमप्राप्त आहे आणि रोज वाचा. बघा तुम्ही कायमस्वरूपी वाचा, तुम्हाला किती त्याचा अनुभव येतो. आपल्याला काय करायचे, स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, दुर्गा सप्तशती दोन आणि मल्हारी सप्तशती दोन हे अध्याय आपल्याला एवढी सेवा आपल्याला रोज करायची तर आपल्याला कुठल्याही देवाला किंवा कोणालाही म्हणजे कुठल्याही देवाला काही नवस करायची गरज पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला कुठलीही बाधा, संकट, अडचण कुठले आपलं येणार नाही, आपल्याजवळ येणारच नाही. कारण की आपण कुलदेवीचं म्हणजे आपल्या आई वडिलांची, गुरुची, तिघांची सेवा करतो आणि तिघांचा आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होते, तिघांचं आपल्याला संरक्षण पण मिळतं आपल्याला, आपल्या परिवाराला. तर आपल्याला बाकी कुठल्याही देवाचा नवस किंवा कुठल्याही देवाला काही करण्याची गरज पडणार नाही, अशी माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून मी हा तुम्हाला एवढं हे करून सांगितलं. तर तुम्ही सुद्धा ही सेवा करून अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच दुसऱ्यांना सांगता येईल की तुम्ही ही सेवा करा, त्याचे खूप छान अनुभव आहे की आपल्याला मोठ्या मोठ्या संकटातून, अडचणीतून कसे दूर करता आपल्याला कळत सुद्धा नाही. नंतर समजतं का अरे हे संकट मला येणार होतं पण ते माझ्यापर्यंत पोहोचलंच नाही, माझ्यापर्यंत आलं असतं तर काय झालं असतं. तर हे आपल्याला नंतर कळतं, कारण की आपल्यावर कृपा आशीर्वाद आई वडिलांचाच म्हणजेच आपल्या कुलदेवी कुलदेवाचा आणि गुरुचा असतो. तर ते आपले संकट तिकडच्या तिकडेच हे करतात, आपल्यापर्यंत पोहोचू पण देत नाही. म्हणून ही सेवा करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.